आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब, हम सब तानाशाही पे, मगरूरी पे, दादागिरी पे, मगरूरी पे, दादागिरी पे, दादागिरी पे, मगरूरी पे, तानाशाही पे, ताली बजा के, ताली बजा के, ताली बजा के, ताली बजा के, अरे दाएं से बोल, अरे बाएं से बोल, अरे पीछे से बोल, अरे आगे से बोल, बोल कामगारा, बोल कामगारा, आमच्या मागण्या, अरे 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 नाही तर खुर्च्या, अरे नाही तर खुर्च्या, अरे नाही तर खुर्च्या, अरे आमच्या मागण्या, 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 आवाज दो, आवाज दो, आवाज दो, अरे हम सब, अरे हम सब, अरे हमारी यूनियन, अरे हमारी यूनियन, अरे हमारी ताकत, अरे हमारी ताकत, अरे हमारी ताकत, अरे हमारी ताकत.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समिती.
आणि अधिकारी या लोकांकडून जे लहान घटकाची गळचेपी होते त्याचं एक उदाहरण इथं केजमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
पुढे गाडी.
तेव्हा सर्व अधिकारी लोकांना माझी एक विनंती आहे की महावितरणमधला प्रत्येक घटक हा महत्त्वाचा आहे. पदाने लहान असला म्हणून तो काही असा खालच्या दर्जाचा आहे अशी भावना मनातून काढून टाका. सर्वांना समान घेऊन आपल्याला हे महावितरण कंपनी वाचवायची आहे. मी अधिकारी आहे, माझ्या हातामध्ये सत्ता आहे, माझ्या हातामध्ये सगळंच काही आहे असं समजून लहान घट घटकाचा गळाचेप करून त्याच्यावर अन्याय करू नका. या घटनेचा आम्ही पूर्ण संघटनेकडून निषेध करतो आणि लामतुरे साहेबांना आमचा पूर्ण पाठिंबा राहील, जेणेकरून इतर लहान घटकाला कधीच अशा गळचेपीला सामोरे जावं लागणार नाही.
कामगार एकजुटीचा.
च्या अगोदर माझं एक अ, इथं उरूस होता.
दर्गामध्ये, त्याचं त्याचं एक पत्र काढलं होतं मला. उरूस झाला, सगळं झालं त्याच्यानंतर, आणि ती माझ्याकडं नव्हतं, पण माझ्याकडं फक्त कव्वालीचा प्रोग्राम दोन दिवस होता माझ्या ट्रान्सफॉर्मरवर.
हं.
तर ते ते पण पत्र आहे माझ्याकडे. म्हणजे वारंवार त्यांचं असं तोंडी आणि बोलण्यातून पण असं म्हणजे या अपमानास्पद, तुझी अवकात आहे का?
हं.
आता काल तर तसं म्हणलं ती मला, तुझी अवकात आहे का मला बोलायची, गेट आउट असं वगैरे बोलले ती. म्हणजे खूप वाईट बोलले ती.
त्यांनी त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला नाही की किंवा तुम्ही आत्महत्यासारखं असं पाऊल उचलू नका किंवा आत अं, उपोषण करू नका?
मला मी रिकव्हरीला होतो, वसुली चालू होती माझी कळंब रोडला, कळंब रोड डी टी सीवर. तिथं फोन आला मला की तू आत्महत्या कर काय कर, तू आधी पत्र नाही मानले मला इथे येऊन ऑफिसवर, असं बोलल्या ती मला फोनवर.
हं. आता तुम्ही आज उपोषण करणार होता, त्याच्याविषयी त्यांनी काही तुम्हाला असं ब बोलून घेतलं नाही का किंवा उपोषण करू नका काही नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
तुम्ही याच्या याच्यानंतर काही वरिष्ठ त्यांच्या अधिकाऱ्याशी काही संपर्क साधलाय का?
वरिष्ठांना सर्व मी मेल केले, कळविले की माझं चाललंय काय ते. वरिष्ठांना मेल केले, लातूर बीड सगळ्यांना.
त्यांच्याकडून काय त्यांचं काय आलंय का पत्र काय आपल्याला किंवा उपोषण करू नका काय असं?
नाही नाही ते आता बोलतील ना ते आज आता.
सर्व थोर महापुरुषाला आजच्या प्रसंगी प्रथम वंदन. बंधूंनो, आज एका कर्मचारी बांधवावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा जो त्रास होत होता त्या संदर्भामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलात. त्या सर्व बहादर कर्मचाऱ्यांचं मी सर्वांचं टाळ्या वाजून आपण अभिनंदन करावं असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. बंधूंनो, या ठिकाणी काल सव्वीस तारखेला लामतुरे यांनी जी आत्महत्या प्रवृत्त करण्यासाठी जे काही त्यांच्यावर अन्याय होत चाललेला होता त्या संदर्भात आपण एकत्र आलेलो आहोत. त्यानुसार आपण वरिष्ठ या ठिकाणचे केज उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता आदरणीय सय्यद साहेब व आपण सर्व पदाधिकारी त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्या चर्चेनुसार आपण वरिष्ठांना जो काही या कर्मचाऱ्यावर जो अन्याय झालेला आहे, जो त्रास झालेला आहे, याचं एक स्ट्रॉंग प्रपोजल किंवा पत्र पाठवावं असं आपलं सर्वानुमते ठरलेलं आहे. त्यानुसार उपकार्यकारी अभियंता आदरणीय सय्यद साहेब हे वरिष्ठांना एक पत्र किंवा प्रस्ताव प्रपोजल पाठवणार पाठवणार आहेत. त्यानुसार जे काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीवर सुद्धा त्यांच्यासोबत सविस्तर मला वाटते कंबळे, इतर पदाधिकारी, ठोंबरे हे सर्व जणांनी चर्चा झाली आहे. चर्चेअंती आपलं सर्व समाधान झालेलं आहे. निश्चितच खरोखरच जो कुठलाही पदाधिकारी असेल, कुठलाही संघटनेचा असेल किंवा कुठलाही आपला कर्मचारी असेल, जर कुणी या कर्मचाऱ्यावर काम करत असताना, कंपनीचं काम करत असताना, वसुली करत असताना हे जर कुणी अन्याय करत असतील तर कदापिही सहन होणार नाही, हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. तर ही चर्चा आणि प्रस्ताव मी सय्यद साहेब यांनी पाठवावा लवकरात लवकर अशी आपल्या सर्वांसमोर चर्चा झालेली आहे. हो, तुम्ही सांगा आता.
आज जे आंदोलन पुकारलेलं आहे, तर आपण या आंदोलनामार्फत मी सगळ्याला एक विनंती करतो की आपण जे आंदोलन ते मागे घ्यावं आणि लांबतराने जे शेवटचं टोकाचं पाऊल घेतलं ते काही पाऊल घेऊ नये. आपल्या एमपीआर प्रमाणे जे वसुलीचं काम दिलेलं आहे त्यांनी एमपीआर प्रमाणे चालू ठेवावं. त्यांच्यावर कोणतेही अबसेंटी वगैरे जे धमक्या दिलेल्या त्यांना तसे कोणतीही होणार नाही. त्यांनी त्यांच्या एमपीआर प्रमाणे वसुली चालू ठेवावी, त्यांचं काम चालू ठेवावं आणि जरा हे सोल्युशन परत आपण उपयोगाला येऊन हाट्याने सही करावी. आपल्या त्याच्याबद्दल कोणतेही आपल्यावर कारवाई होणार नाही. आणि आपल्याबद्दल जे जे आपल्या त्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत कनिष्ठ अभियंतासोबत ते सर्व चौकशी करून ते सर्व एक गोष्टी ज्या आपल्या मागण्या आहेत ते सगळे आज पॉझिटिव्हली वरिष्ठाला कळवलं जाईल आणि त्याबाबत नक्की त्याच्यावर कारवाई केली जाईल. आपण सर्वांनी या माध्यमातून मी सांगतो की एमपीआर प्रमाणे दिलेलं काम आहे त्यांनी आपल्या एमपीआर प्रमाणे करावं. एमपीआर हा चुकीचा नाही आहे, हा आपल्यासाठीच एमपीआर चांगला दिलेला आहे. कार्यक्षम आपली कंपनी व्हावी म्हणून एमपीआर काढलेला आहे. पण एका अधिकाऱ्याकडे एमपीआर चुकीचं मत असेल त्यांना आपल्या समोर वरिष्ठाकडून समज दिली जाईल आणि त्याच्यावर निश्चित कारवाई केली जाईल. तर एक प्रमुख वरिष्ठ प्रमुख म्हणून ते सगळ्यांना जे मॅडम काय बोलले त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण मनात काय त्याचा राग ठेवू नका आणि एक पॉझिटिव्ह म्हणून चांगलं सर्वांना आजपासून काम कामाला लागा, तेवढं बोलतो. दोन
समितीतर्फे विनंती करण्यात येते की एमपीआर प्रमाणे काम करण्यासाठी आपण आज एक पत्र काढावं आपल्यासाठी.
ठीक आहे, आज पत्र काढलं.
आपले कनिष्ठ अभियंता एमपीआर मानायच तयार नाही, त्याच्यामुळे तोंडी आश्वासन ते काय ऐकणार नाही.
हो, आज माझ्या लेवलला एक पत्र काढतो आपण एमपीआर.
एक पत्र काढून सब डिव्हिजन पुरतं आपण लागू करावं आजपासून.
हो, आपण आपल्या हो आजपासून आपण ते एमपीआर प्रमाणे चालूच ठेवा. जसं चालू एक तारखेपासून चालू केलं तसंच आपण कंटिन्यू ठेवावं. त्याला कुणी हे करू शकत नाही, बाधा आणू शकत नाही.
एमपीआर एक तारखेपासून आपण ग्राह्य
आणि ऐका ना, केज विभाग
हा,
धरलेला आहे, तर त्याच्यानंतर जर दुसऱ्या कोणत्या व्यक्तीने किंवा अधिकारी साहेबांनी जर काही दिलेलं असेल तर ते त्याला तुम्ही बरखास्त करून तुम्हाला जे योग्य वाटतं त्याप्रमाणे करावं, म्हणजे कोणावर दहशत राहणार नाही साहेब.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के आपण एमपीआर प्रमाणे काम
आता ज्यांची वसुलीला ऑर्डर आहे त्यांनी परमिट वगैरे काही घ्यायचं नाही आणि त्याच्यात नियमातच नाही ते.
आपण एमपीआर प्रमाणेच काम
आणि अजून एक महत्वाचं आहे, जसं लांबतुरेंना एक त्या पद्धतीचं पत्र झालं, तसेच आणखी काही आपल्या कर्मचारी बांधवावर काय पत्र दिलेले असतील तर त्याचाही संबंधित तेलंग असेल, अजून आपले कर्मचारी असतील तर तेही पत्र माघार घ्यावा आणि व्यवस्थित काम करायला लावा, असं मी उपकार्यकारी अभियंत्याला या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद. अगदी बरोबर.
मॅडमनी जेवढे शिफारस केलेले पत्र आहेत त्याची आपण शहानिशा केल्याशिवाय
मला मला दिलेले पत्र रद्द करायला
हा, तुम्ही हे करा.
साहेब पुढे फॉरवर्ड करू नये.
शंभर टक्के आपल्याला जे काय काय केलं त्याने ते हे करून आपण ते हे करू.
बोनस आपल्याला
आपण सर्वांनी एमपीआर प्रमाणे काम करावं आणि आजचं जे आंदोलन केलेलं आहे ते मी विनंती करतो की माघार घ्यावं आपण.
नाही साहेब, महत्वाचा मुद्दा काय माहिती आहे का, एक तुम्ही एसडीओ आहात आणि समजा एखाद्या कामगाराचा प्रश्न उद्भव झालेला आहे आणि ते त्यासाठी मग तुम्ही महिला असो किंवा पुरुष असू या एक पदाधिकारी म्हणून तेलंग असेल किंवा आमचे दादा असतील किंवा कोणी पदाधिकारी असतील, इथं तुमच्या संग चर्चा करायला येणारच आहेत ना.
हो, शंभर टक्के.
मग चर्चा करत असताना असे काही खोटे आरोप लावणं चुकीचं आहे.
त्याबाबत वरिष्ठांना मी देतोच माहिती, त्यांनी ऑलरेडी दिलेली की असं चर्चा करताना असं उद्धटपणे ते सर्व गोष्टी आपण पॉझिटिव्हली हे करू.
मग उद्याच्याला कुणी येणार नाही ना सर.
आणि तुम्हाला काही उद्भवल्या परिस्थिती तुम्हाला कुटुंब प्रमुख नात्याने पहिले मला चर्चा करा.
हम्म
ते आता ते प्रतिसाद देत नसेल ठीक आहे, माझ्याशी प्रति चर्चा करा. आणि एक माझं कुटुंब प्रमुख म्हणून एक छोटीशी तुम्ही ही आहे विनंती आहे, पुन्हा तुमच्या मी दिलगिरी व्यक्त करतो की आपण माघार घ्यावं सर आणि आपण एमपीआर प्रमाणे चालू
पत्रात असा उल्लेख करा की जागृत करायला लागलाय पदाधिकारी.
ते सांगा,
ठेवावं.
कामगार मित्रांनो.
तुम्ही करा ना.
आज
कामगार मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक विनंतीपूर्वक तुम्हाला सांगतो मित्रांनो, वीज कंपनीमध्ये काम करत असताना आपल्यावर कसले संकट येऊ द्या, काही येऊ द्या, किती अधिकारी बोलू द्या किंवा काय, स्वतः एवढं मनाला लावून घेऊ नका.
बोला बोला बोला.
आणि कोणतीही गोष्ट म्हणजे माणसाचं काय होतंय, खच्चीकरण होतंय, अवमान होतोय, माणूस शेवटच्या टोकाला जातोय. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपणच या जगात राहत नाहीत तर त्यावेळेस तुम्हाला सांगतो आपलं कुटुंब अत्यंत रस्त्यावर पडतंय.
हम्म.
आणि त्या रस्त्यावर पडलेल्या कुटुंबाला मित्रांनो जे जे माझे माझे म्हणणारे जवळचे जवळचे तर मित्रांनो ते सुद्धा सहकार्य करत नाहीत. त्याच्यामुळे स्वतः आत्महत्या करायची नाहीये, काही होऊ द्या पण आपण आत्महत्या करायची नाहीये, ह्या गोष्टीवर आपण ठाम राहायचंय.
मीटिंग चालू आहे, ते आंदोलन चालू आहे, दोनच मिनिटात
एखादं काम नाही होत्या चालेल, काय आपल्या एखाद्या जवळच्या मित्राला सांगा स्विच ऑफ बंद, मोबाईल बंद करून घरी जाऊन बसा. परंतु मित्रांनो एकदा जर एखाद्या व्यक्तीने जर आत्महत्या जर केली तर मित्रांनो तुम्हाला सांगतो त्याच्या कुटुंबाकडे कुणीही लक्ष देत नाहीत मित्रांनो. त्या माझ्या विधवा बहिणीला, विधवा त्या ताईला तुम्हाला सांगतो, त्या विधवा माऊलीला काय वेदना होतात, काय त्रास होतात त्या गेल्या छत्तीस वर्षात आम्ही पाहतो मित्रांनो. त्याच्यामुळे ते आणायचं नाही. किती ताणतणाव होत्या कामतुरे साहेब, किती ताणतणाव होत्या, घरी जाऊन ना तुम्हाला स्विच ऑफ करून बस बस हे करायचं आणि एक जवळच आपला सहकारी त्याला म्हणायचं की माझी तब्येत बरी नाही, मी स्विच ऑफ करून बसलेलो आहे. प्रशासनाने तुमच्यावर काय कारवाई व्हायची करतायत ना तर त्याला आम्ही सा- सामोरं जाऊया आणि ते, ते नील करून टाकूया. परंतु असल्या टोकाची भूमिका कुणी घ्यायची नाही मित्रांनो. तर मित्रांनो.
आज या ठिकाणी जे कृती समितीच्या वतीनं लांबतुरावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात जे आंदोलन पुकारलेलं होतं, तर त्यानिमित्त आपले धडाडीचे नेते पोटबरे साहेब, गायकवाड साहेब, आमचे लाटे साहेब आणि अंबाजोगाऊन आलेले सगळं सर्व कंपनी आपल्या विभागातले या ठिकाणी कर्मचाऱ्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन पुकारलं आणि याची मध्यस्थी करून आपले कार्यक्षम डीवाई साहेब यांनी शब्द दिला की यापुढे कुणावरही अशी अपमानास्पद वागणूक किंवा अशी कारवाई समजा होणार नाही उपविभागामध्ये, असं साहेबांनी आणि सगळ्याच्या वतीने या ठिकाणी शब्द दिला. मग कृती समितीच्या वतीने पुकारण्यात आलेलं आंदोलन या ठिकाणी तात्पुरते स्थगित करत आहोत. पण यानंतर जर असं काही झालं कुणावर अन्याय वगैरे तर यापेक्षाही तीव्रतेने आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि आंदोलन आता स्थगित करतो.
सर.
तुमच्या विनंतीला आम्ही जी संयुक्त कृती समिती के विभागामध्ये स्थापन केली होती, लांबतोरेवर जो अन्याय झाला होता त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही एक दिवसात आंदोलन पुकारलं होतं. विशेष म्हणजे मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे पोटबरे साहेब, गायकवाड साहेब, सभासद बंधू, तसेच महाराष्ट्र वीज तांत्रिक कामगार विद्युत ऑपरेटर संघ.